आण्णा सर्वेवर राजकारण चालत नाही. या देशामध्ये सर्वे सर्वा कोण असेल तर ती आम जनता आहे आणि त्यांनी राजकारण हातामध्ये घेतलं की कोण खासदार असणार ही सामान्य जनता ठरवत असते, कुठला सर्वे ठरवत नसतो, हे आपल्याला मुद्दामून सांगितलं पाहिजे.
सर्वेवर राजकारण चालत नाही, जनता सर्वेसर्वा असते आणि तीच खासदार ठरवित असते, असा टोला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी आमदार प्रकाश आवाडे यांना मारला. येथील लायन्स क्लबच्या प्रांगणात महायुतीतील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी खासदार माने बोलत होते. माजी आमदार सुरेश हळवणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार माने म्हणाले, सुळकूड पाणी योजनेबाबत माझ्यावर टीका केली जाते, पण त्यासाठी मीच निधी मंजूर केला आहे. त्यामध्ये काही अडचणी आल्या आहेत, पण त्यातून मार्ग काढायचे काम सुरू आहे. मतदारसंघात कोट्यावधींची कामे मी केली आहेत. खोटे काम केल्याचे सांगून मतदान मागणारा मी खासदार नाही. प्रत्येक प्रश्नांची मी लोकसभेत मांडणी केली आहे, तिथे मी कसूर केलेली नाही. तुम्ही मला मतदान करताना कसूर करू नका. माजी आमदार हळवणकर म्हणाले, राम मंदिर झाले आहे, आता प्रभू रामांचे धनुष्यबाण चिन्ह घराघरापर्यंत पोहोचविण्याचे काम महायुतीच्या कार्यकर्त्यांनी करावे. माने यांना मत दिल्यास ते मोदींना जाणार आहे, त्यामुळे मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान तर माने दुसऱ्यांदा खासदार होणार आहेत. किमान 1 लाखांच्या मतांनी ते विजयी होतील. ज्या बूथवर 82% पेक्षा जास्त मते माने यांना मिळाल्यास त्या बूथ प्रमुखाचा सत्कार केला जाणार आहे. यावेळी अशोक स्वामी, सुरेश पाटील, अनिल डाळ्या, रवी गोंदकर, विनोद कंकानी, यासिन मुजावर, मोहन मालवणकर यांची भाषणे झाली. मंचावर हिंदूराव शेळके, रवींद्र माने, विठ्ठल चोपडे, तानाजी पवार, श्रीनिवास कांबळे, अलका स्वामी, मुरलीधर जाधव, गजानन जाधव, प्रकाश पाटील, शहाजी भोसले, पैलवान अमृत भोसले, भाऊसो आवळे, रवी रजपुते आदी उपस्थित होते.
NHIचा जो रस्ता नॅशनल हायवे मृत्यूचा सापळा म्हणून या ठिकाणी म्हटला जायचा, तो या ठिकाणी जर कोणी केला असेल तर तो केंद्र शासनाच्या मार्फत नितीनजी गडकरी साहेबांच्याकडे मी खासदार झाल्यानंतर त्याला नॅशनल हायवेचं स्वरूप आलंय आणि आज सांगली कोल्हापूर रस्ता त्या ठिकाणी काम चालू आहे. आपल्याला मुद्दामून सांगितलं पाहिजे, 8,200 कोटी रुपयाची कामं आपण त्या ठिकाणी डिक्लेअर केलेत. काही लोक विचारतात, टीका करतात, ते म्हणतात कुठं आहेत एवढे पैसे, आमच्या गावची मग सिंगापूरच झाली असती. मी त्यांना सांगू इच्छितो, थोडंसं चोकाकला, आता आपलं फार चोकाक लांब नाही, चोकाक पासून नुसतं आंब्यापर्यंत तुम्ही जर त्या नॅशनल हायवेला गेलात तर एका त्या नॅशनल हायवेसाठी 4,200 कोटी रुपयाचा निधी धैर्यशील माने खासदार झाल्यानंतर त्या ठिकाणी देऊ केला आहे. हे आपल्याला मला आवर्जून सांगितलं पाहिजे. ही कामं कुणासाठी आहेत? एखाद्या मतदारसंघामध्ये कोविडची परिस्थिती येऊन गेली, पण कोविड नंतर एका खासदारानं काय काम केलं पाहिजे? नॅशनल हायवेज हे खासदाराचं काम आहे, रेल्वेसाठी निधी आणणं हे खासदाराचं काम आहे, विमानतळ डेव्हलपमेंट करणं हे खासदाराचं काम आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करणं हे या ठिकाणी खासदाराचं काम आहे. आण्णा सर्वेवर राजकारण चालत नाही. या देशामध्ये सर्वे सर्वा कोण असेल तर ती आम जनता आहे आणि त्यांनी राजकारण हातामध्ये घेतलं की कोण खासदार असणार ही सामान्य जनता ठरवत असते, कुठला सर्वे ठरवत नसतो, हे आपल्याला मुद्दामून सांगितलं पाहिजे.